जय शिवराय. ओबीसी नेते छगन भुजबळ यांची प्रॉपर्टी बघून आणि घोटाळे करेल प्रॉपर्टी बघून ओबीसी समाजही थक्क होईल एवढी प्रॉपर्टी आहे. ह्या आधी हा व्हिडिओ बघून घ्या.
मग छगन भुजबळ मागासलेला कसा असू शकतो? ह्या मला छगन भुजबळनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावे. एवढी प्रॉपर्टी असताना देखील घोटाळे करून कमवलेली प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी. जो गोरगरीब ओबीसी समाज आहे त्यांना दान का बरं केली नाही याने? आणि दुसरी गोष्ट, एवढी प्रॉपर्टी यानं कोणत्या मागासलेपणाचं सिद्ध करून यानं ओबीसी समाजाचं सर्टिफिकेट घेतलं, याचाही यानं उत्तर द्यावं. आणि जाहीररित्या ओबीसी समाजाने याला या प्रश्नाचं उत्तर विचारावं, एवढी प्रॉपर्टी यानं कमवली कशी? गोरगरीब ओबीसी समाजाला का बरं ही प्रॉपर्टी दिली नाही यानं? किती निर्लज्ज माणूस आहे हा.